आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा.
नावासह बोलू.
हां, बोला घ्या. हां.
मी हाजी शब्बीर हाजी तय्यब खतीब, राहणार सांगोला, उमर वर्षे 74. इथं उपोषण एवढ्याकरता चाललेलं आहे की मुस्लिम समाजाची उर्दू शाळा ही पाडून तिथं दुसऱ्या समाजाला सभागृह करून देण्याचा एक घाट इथल्या सर्व लोकांनी म्हणजे नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी घातलेला आहे. त्या संदर्भात तसं होऊ नये, कारण तिथं जिथं ते बांधकाम होणार आहे तिथून 35-30 फुटावर मशीद आहे, 25-30 फुटावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. एवढ्या कंजेस्टेड जागेमध्येच का बांधली जाते आणि त्याच जागेची मागणी का केली जावी, याच्याकरता इथं आम्ही उपोषणाला बसलो. तर ती जागा आमची आम्हाला राहावी.